तर शेवटी अडकलाच ट्रॅक्टर मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आलेलो आपण आपल्या रानामध्ये, कारण की आपला चाललेला घेवडा काढायचा. घेवडा जसा काढून होईल तसा आपण ट्रॉलीमध्ये भरत होतो. तेवढ्यात आले आपल्याला ट्रॅक्टरचे भाडे. मग काय लगेच आपण ट्रॅक्टर घेऊन निघालो भाडे मारायला. मग काय पहिले जे आपण घेवड्याचे हे टाकलेले ते कागद वगैरे आतरून आपण डम्पिंग करून घेतले. तोपर्यंत आपला रानाचा मालक येत होता, ज्याचे भाडे होते त्याचे, तोपर्यंत थांबलेलो. मग जसं मालकाला मालकाने सांगितलं कुठं जायचंय, तिथून आपण लगेच हल्लो. रानामध्ये पोचलो तर काय सगळा चिखलच. आता तर वाटत होतं काय आपण अडकतोय इथं, पण तसंच स्वराज म्हणल्यावर काय टेन्शन आहे का. मग तिथून आपण लगेच तिथले सोयाबीन भरले आणि 2-3 रानं होती एकाच मालकाची. दुसऱ्या ठिकाणी आलो, रिवर्स मारून ट्रॅक्टर आतमध्ये घेतला जरा रिवर्स मारून. तिसऱ्या ठिकाणी आलो, तिथं रस्ता करायला जरा ताप झाला, रस्ता वगैरे केला, चढ होता. तिथून पुन्हा आपण आलो, पुन्हा झालं तिथलं सगळं की बघा कशी भरली ट्रॉली. हां, कासरा वगैरे लगेच आपण घेतला बांधून आणि ट्रॅक्टर घेऊन आलो आपण सोयाबीनचे हे खाली करायला. खाली करून आलोच नाही की आपल्या शेतामध्ये चाललेलो की ट्रॅक्टरचा जरा अडकून बसला, म्हणजे टायर वगैरे फिरत होते मागे पुढे करत आपण ट्रॅक्टर काढला आणि आपण आलो शेतामध्ये. लगेच आपण सगळा घेवडा काढून झालेला होता, भरून घेतला ट्रॉलीमध्ये आणि तिथून निघालो घराकडे. मग काय लगेच आपण तिथं आलो की डम्पिंग करून घेतले, तेवढ्यात आपला आला ट्रॅक्टर. मग काय लगेच आपण लगेच केली घेवडा मळायला सुरुवात. घेवडा वगैरे मळताना म्हटलं भुसकाट भरायला लगेच आपण त्याच्या पुढेच ट्रॉली लावलेली. काय सगळे भुसकाटच आपल्या ट्रॅक्टरवर पडले, ट्रॅक्टर झाकून गेला. मग काय लगेच आपण ट्रॅक्टर वगैरे सगळा साफ करून घेतला. हां, आपल्या ट्रॅक्टर चकाचक लागतो. तिथे शेजारी सोयाबीन मळा आपला ट्रॅक्टर चालू होता. सोयाबीन मळणी आमच्याकडे आता सुरू झाली आहे. तिथून पुन्हा आपण आलो आपली सोयाबीनच्या भुसकाट घेवड्याच्या भुसकाटाची ट्रॉली भरलेली खाली करायला. खाली वगैरे केली कारण की आपल्याला होती भाडी, इथलीच पोती आपल्याला घेऊन जायची होती. मग काय लगेच ट्रॅक्टर लावला आपण पोती भरायला. पोती वगैरे भरून झाली की आपण तिथून डायरेक्ट आलो मालकाच्या घरी. तिथे पोती खाली केली आणि आपण निघालो आपल्या घरी, कारण की आपल्याला घरा करायचे होते. आपली 2-3 पोती होती ती खाली. मग काय घरी पोचलो लगेच 2-3 ठिकी होती ती आपण टाकली आणि तिथून निघालो आपण गोट्याकडे. गोट्यावरती आलो, चहा पिला आणि तेवढ्यात आले पप्पा. मग काय आपण लगेच मळणी मशीनचा रिवर्स मारला, सोडवायची होती कारण आपल्याला जोडायचा होता टँकर, कारण की टँकर जोडायचा होता आपल्याला आलेले भाडे. मग काय म्हणलं जाता जाता असं मोकळं जाऊन चालत नाही. मग काय तिथं होती पलटी, आता पलटीचे काय काम नव्हते गोट्यावरती. मग गोट्यावरून पलटी जोडली आणि आपण आलो माळवल्या घरी. माळवल्या घरी पलटी सोडवली आणि लगेच आपण टँकर जोडला आणि आलो गोट्यावर. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.